नमस्कार वृषभ राशीच्या सर्व मेहनती, स्थिर आणि सौम्य प्रवृत्तीच्या व्यक्तींनो, आज आपण पाच जुलै ते आठ जुलै दोन हजार पंचवीस या चार दिवसांच्या काळातील आपले विस्तृत राशी भविष्य जाणून घेणार आहोत. हा कालखंड आपल्यासाठी अनेक स्तरांवर गुंतागुंतीचा, भावनिकदृष्ट्या संवेदनशील आणि निर्णयक्षमतेची कसोटी पाहणारा आहे. या दिवसांमध्ये काही सणोत्सव आपल्याला आध्यात्मिक आधार देतील, तर काही ग्रहस्थिती आपल्याला सावधगिरीचा इशारा देतात. काहींना हा कालावधी यशस्वी वाटेल तर काहींसाठी मानसिक, सामाजिक व व्यावसायिक दबावाचा काळ असू शकतो. विशेषतः शत्रुग्रह किंवा शत्रूंच्या कटकारस्थानामुळे निर्माण होणारी परिस्थिती या काळात तुम्हाला संयम, बुद्धिमत्ता आणि योग्य उपायांची आवश्यकता भासवणार आहे. या काळात ग्रहस्थितीकडे लक्ष दिल्यास तुमचा राशीस्वामी शुक्र मिथुन राशीत भ्रमण करत आहे आणि वृषभ राशीच्या दुसऱ्या स्थानात आहे. हा स्थान शुक्रासाठी सामान्यतः शुभ असतो, कारण तो घरातील संवाद, आर्थिक स्थैर्य, सौंदर्यविषयक विचार आणि आपली वाणी अधिक प्रभावी बनवतो. याचवेळी सूर्य आणि मंगळ हे दोघेही मिथुन राशीत असल्याने वृषभ जातकांच्या आर्थिक व्यवहारांमध्ये आणि कौटुंबिक संबंधांमध्ये थोडीशी अस्थिरता किंवा संघर्ष होऊ शकतो. विशेषतः मंगळाचा प्रभाव हा सातत्याने चिडचिड, संघर्ष आणि मानसिक अस्वस्थता निर्माण करणारा असतो. यामुळे आपण कोणी अडचणीत टाकत आहे का, अशा प्रकारचा संशय निर्माण होईल. बुध सध्या कर्क राशीत असून वृषभच्या तिसऱ्या स्थानात आहे, त्यामुळे लहान प्रवास, भावंडांसोबतचा संवाद आणि विचारांची स्पष्टता यामध्ये बदल दिसेल. पाच जुलै रोजी प्रदोष व्रत असून भगवान शंकराची आराधना केल्याने अनिष्ट ग्रहांचा प्रभाव कमी होतो. सात जुलै रोजी मासिक शिवरात्र आहे, ज्या दिवशी एकदंत संकल्प आणि शिवसाधना केल्यास अतीतांचे पाप क्षीण होतात. आठ जुलै रोजी गुरु पौर्णिमा असून हा दिवस आपल्या गुरुजनांच्या चरणी समर्पित होण्याचा आणि आध्यात्मिक प्रगतीचा आहे. त्यामुळे हे चार दिवस आध्यात्मिक उन्नती, मानसिक शुद्धता आणि आत्मपरीक्षणासाठी अतिशय उपयुक्त आहेत. कौटुंबिक जीवनात या चार दिवसांत काही मोकळेपणा आणि संवादाची गरज आहे. आपण आपल्याच घरातील सदस्यांपासून अंतर ठेवत असल्याची शक्यता आहे. काही जुन्या गोष्टी मनात ठसलेल्या आहेत, ज्याचा परिणाम तुमच्या निर्णयावर आणि तुमच्या एकूण वागणुकीवर दिसून येतो. जोडीदाराबरोबरचा संवाद अधिक मोकळा ठेवा. प्रेमसंबंधांमध्ये वादाचे प्रसंग येऊ शकतात.
काही जणांना आपल्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपाचा त्रास होईल. या हस्तक्षेपाचा उद्देश नातं तोडण्याचा असेल, पण संयम, विश्वास आणि एकमेकांशी थेट संवाद ठेवल्यास नातं बळकट होईल. कार्यक्षेत्रात या आठवड्यात काही शत्रुप्रवृत्तीच्या व्यक्ती तुमच्यावर वक्रदृष्टी ठेवून खालच्या पातळीचे प्रयोग करत आहेत. हे शत्रू तुमच्या यशाने असुरक्षित वाटत आहेत आणि त्यांच्या अकार्यक्षमतेच्या सावलीत राहिल्यामुळे ते तुमच्यावर आरोप, चुकीची माहिती पसरवणे, वरिष्ठांपुढे तुमची प्रतिमा घाण करणं किंवा अनावश्यक चुकांची चौकशी लावणे अशा गोष्टींचा प्रयत्न करत आहेत. काहींनी तुमच्याविरुद्ध फसव्या गोष्टींचा प्रचार चालवला असेल. पण वृषभ राशीच्या जातकांचं बलस्थान म्हणजे त्यांचा संयम, एकाग्रता आणि निर्णय घेण्याची क्षमता. तुम्ही जर डोके शांत ठेवून योग्य वेळी योग्य कृती केलीत तर हे कट निष्फळ ठरतील. कोणत्याही गोष्टीला भावनिक उत्तर देण्याऐवजी तटस्थतेने आणि पुराव्यांच्या आधारे उत्तर देणं गरजेचं आहे. कोणत्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करताना किंवा नवीन करार करताना योग्य सल्ला घ्यावा. आर्थिकदृष्ट्या ही वेळ नफ्याची आहे, पण त्यासोबत खर्चही वाढलेले दिसतील. काही जुन्या देणी पुन्हा समोर येतील. परदेशातून लाभ होण्याची शक्यता आहे. एखाद्या नातलगाकडून आर्थिक मदतीचा प्रस्ताव येईल, पण कुणाच्या आंधळ्या विश्वासावर मोठी रक्कम गुंतवणूक करू नका. काही जणांना सट्टा, भागभांडवल किंवा क्रिप्टोकरन्सीमध्ये रस वाटेल, पण या क्षेत्रात अनभिज्ञपणे प्रवेश केल्यास नुकसान होऊ शकतं. विद्यार्थ्यांसाठी हे चार दिवस फार मोलाचे ठरतील. काही विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणात मार्गदर्शन करणारा गुरु भेटेल. काहीजण नवी दिशा ठरवतील. काही विद्यार्थ्यांना मानसिक थकवा जाणवेल, त्यावर ध्यान आणि गुरूंचं मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. आरोग्याच्या बाबतीत हा काळ सावधतेचा आहे. विशेषतः मन, मेंदू, निद्रानाश, पचनाशी संबंधित त्रास संभवतो. काही व्यक्तींना मानसिक अस्थिरता, भीती, तणाव किंवा निराशा जाणवेल. विशेषतः शत्रूंच्या कटामुळे निर्माण होणाऱ्या संशयातून मानसिक बेचैनी वाढू शकते. या काळात नियमित ध्यान, सूर्योदयाच्या वेळेला चालणे आणि रात्री गरम दूध घेणे उपयुक्त ठरेल. तुळशीचा काढा आणि सात्विक आहार यामुळे शरीर आणि मन शांत राहील. या चार दिवसात काही प्रभावी उपाय अवश्य करावेत. दररोज सकाळी नमो भगवते वासुदेवाय किंवा नमः शिवाय या मंत्रांचा जप करावा. पाच जुलैला प्रदोष व्रत असल्याने काळ्या तिळाचा अभिषेक करून शिवलिंगावर दूध वाहावं.
संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. सात जुलैला शिवरात्री निमित्त संपूर्ण रात्री किंवा निदान एक तास तरी शिवध्यान करावं. आठ जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंना फळ, वस्त्र, पुस्तक किंवा अन्न यांचं दान करावं. तसंच एक छोटा संकल्प घ्यावा जो आत्मविकासासाठी असेल. या काळात गरजूंना गुप्तदान केल्यास कटकारस्थाने निष्फळ ठरतील. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकू हळदीची रांगोळी आणि दोन दिवे लावल्यास वाईट शक्ती दूर राहतात. वृषभ राशीच्या जातकांनी या काळात संयम आणि विवेक बाळगून प्रत्येक प्रसंगाचा सामना केला तर कितीही मोठा शत्रू असो वा कितीही मोठा कट असो, तो निष्फळ ठरेल. तुम्ही तुमच्या शांततेने आणि कर्मयोगाच्या मार्गाने त्या कटकर्त्यांना नष्ट करू शकता. त्यांच्या खालच्या पातळीच्या प्रयोगांना तुम्ही जर उत्तर दिलं तर त्यांच्या मनातच घालमेली होईल. जर हे राशीभविष्य तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत असेल आणि तुमच्या विचारांना सुस्पष्ट दिशा देत असेल तर कृपया आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. आम्ही दररोज अशीच सखोल, श्रद्धायुक्त आणि जीवनाला दिशा देणारी राशीभविष्य सादर करत असतो. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: आपल्या मौनात जेव्हा संयम असतो तेव्हा त्यामागे अपरिमित शक्ती असते. म्हणजेच तुम्ही जर योग्य वेळी शांत राहून निर्णय घेतलात तर कोणताही अडथळा तुम्हाला रोखू शकत नाही. जीवनात येणारे प्रत्येक संघर्ष तुम्हाला अधिक भक्कम करत असतो आणि तो संघर्ष तुमच्या आतल्या सामर्थ्याची खरी परीक्षा असतो. शुभम भवतु.